नमस्कार मित्रांनो, लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये ऋतुजा आणि रेश्मा ह्या सावीचे केस शोधण्यासाठी डस्टबिन चेक करत असतात. तर ऋतुजा म्हणत असते की अगं रेश्मा लवकर कर. तेव्हा रेश्मा ही डस्टबिन घेते आणि ती आदळून ऋतुजाला म्हणत असते की तुम्ही स्वतः करा, कारण हे खूप घाण आहे. म्हणून रेश्मा नाही म्हणत असते. तेवढ्यात सिंधू आणि सावी येतात. तर त्यांना बघून सिंधू आणि सावी विचारतात की तुम्ही दोघी ह्या रूममध्ये काय करतात? तर ऋतुजा म्हणते की अगं साफसफाई करतो. तेव्हा सिंधूला हसू येते आणि तुम्ही दोघी साफसफाई माझ्या रूमची, खरं काय आहे ते सांगा, का खोटं बोलता? तेव्हा ऋतुजा म्हणते की अगं खरंच वहिनींनी सांगितले आणि त्यांनी आम्हाला आदेश दिलाय, त्यांचा आदेश पाळावाच लागेल आणि सुरुवात म्हणजे अख्ख्या घराची साफसफाई करायला सांगितली आणि सुरुवात ही तुझ्या रूमपासून. तेव्हा सिंधू म्हणते की असेच का? रेश्मा म्हणते की हो. तेव्हा सिंधू म्हणते की मला तुम्ही दोघी कशा आहात हे चांगले माहिती आहे, त्यामुळे खरं काय आहे ते सांगा की कशाला आल्या तुम्ही दोघी येथे. ऋतुजा म्हणते की पग रेश्मा, ज्याचं करायला जावं भलं त्याला वाटतं की माझंच खरं आणि आपल्यावर कुणाचा विश्वासच नाही, मग चल आपण बाहेर जाऊयात. तर रेश्मा हातामध्ये ती डस्टबिनची बादली घेते आणि जायला निघते. तर सिंधू विचारते की तू ही डस्टबिन घेऊन कुठेच निघालीस? तेव्हा रेश्मा म्हणते की अगं मी साफसफाई करत होते, मग कचरा यामध्ये टाकला, मग टाकून देण्यासाठी. तेव्हा सिंधू तिच्या हातातून डस्टबिन घेते आणि माझं काम मी करेल असे स्पष्ट शब्दात उत्तर देते. तर रेश्मा लगेच मुद्दाम सावीला जवळ घेते आणि तुला तुझ्या बाबांची आठवण येते ना, आणि राघव भाऊजींना तुझे बाबा असे म्हणजे व्हायला हवे असं तुला वाटते ना? तेव्हा सिंधूला राग येतो आणि ती रेश्माला म्हणते की तुझे झाले असेल तर तू इथून जाऊ शकते. आणि त्याच वेळेस मात्र रेश्माने सावीच्या अंगावर जे हात ठेवलेले असतात आणि तिच्या अंगावर एक जो काही केस असतो तो अलगद असा काढून घेतलेला असतो आणि लगेच त्या ऋतुजा आणि रेश्मा तिथून बाहेर येतात. तर ऋतुजा म्हणत असते की जर काही आपल्यावर आले असते तर काकूवरच ढकलून दिले असते आणि ज्या कामासाठी गेलो होतो ते काम तर झालेच नाही. तर रेश्मा लगेच आपल्या हातामध्ये सावीचा तो केस दाखवते. तर ऋतुजा जाम खुश होते. रेश्मा म्हणते की हा केस मला जेव्हा सावीच्या खांद्यावर दिसला म्हणून मी तिच्याबरोबर बोलण्याचे हे नाटक करत होते, मला काही तिच्याबरोबर बोलण्याची हौस नव्हती. ऋतुजा म्हणते की खरंच हुशार आहे ग माझी मूल, आणि तू हुशार नसती तर मी तुला माझ्याबरोबर नेले नसते, कशाला नेले असते? तेव्हा रेश्मा म्हणते की नेले असते त्या डस्टबिनमध्ये हात घालण्यासाठी. तेव्हा ऋतुजा म्हणते की अजून दोन जबाबदाऱ्या काकूनी माझ्यावर दिलेल्या आहेत, तर रेश्मा म्हणते की राघव भाऊजी आणि मंगेशच्या DNAसाठी त्यांचे काहीतरी असे ठोस पुरावे. तेव्हा ऋतुजा म्हणते की राघवचा टूथ ब्रशवरून आपण घेऊ शकतो, पण मंगेशचं काय करायचं, मंगेशचे कसे घ्यायचे? रेश्मा म्हणते की आपण एक काम करू, मंगेशला आपण घरी बोलावूयात आणि त्याला चहा वगैरे पाणी देऊयात आणि काकू तर म्हटल्या ती ग्लाससुद्धा चालेल. तेव्हा ऋतुजा म्हणते की ग्लासचं तर जाऊन दे, पण त्याचा एखादा कपडा वगैरे रुमाल मिळाला तर चांगलंच होईल. रेश्मा म्हणते की आपण लगेच त्याला फोन करू. तर ऋतुजा विचारते की तुला नंबर कोणी दिला? तर रेश्मा म्हणते की मी सिंधूच्या मोबाईलमधून नंबर काढून घेतला. तेव्हा मात्र ऋतुजा आणखीन रेश्मावर खुश होते. तर रेश्मा मंगेशला कॉल करते. त्यानंतर इकडे राजश्री राघवला विचारत असते की तू विनूला काय शब्द दिला? राघव म्हणतो की विनू लहान आहे, 2 दिवसात तो सर्व काही विसरून जाईल. तर राजश्री म्हणत असते की नाही, तो शब्द देण्या अगोदर तू मधुबरोबर एकदा बोललास का? आणि जर विनू हा रेस जर जिंकला तर तू मग काय निर्णय घेणार, सावीला तिच्या बाबांचा हक्क देणार का? तेव्हा राघव म्हणत असतो की सिंधूने सावीला तिच्या बाबाबद्दल सांगायला हवे. तेव्हा राजश्री म्हणते की राघव, तू अजूनसुद्धा सिंधूवरच प्रेम करतो ना? राघव म्हणतो की सिंधूने सावीला तिच्या बाबांकडे लगेच घेऊन जावे आणि त्यांची भेट घडून द्यावे असेच मला वाटते, कारण सावीला तिचा हक्क मिळायला हवा आणि या व्यतिरिक्त माझ्याकडे बोलण्यासाठी काहीच नाही, असे बोलून राघव बाहेर निघून येतो. तर राजश्री मनात म्हणते की राघव, तुझ्या मनात नेमकं काय चालले हे ओळखते, कारण मी आई आहे तुझी. त्यानंतर इकडे सिंधू बाहेर येते, कारण राघवने बोलण्यासाठी सिंधूला एका हॉटेलमध्ये बोलावलेले असते. तर सिंधू तेथे येते आणि राघवला विचारते की तुम्ही मला इथे का बोलावलेत? तेव्हा राघव म्हणतो की तुझ्याशी बोलायचे होते. तर सिंधू म्हणते की घरीसुद्धा बोलता येत होते. राघव म्हणतो की मला सावीबद्दल बोलायचे होते आणि घरी ते अशक्य होते आणि सावीबद्दल बोलण्याचा आम्हाला काही हक्क नाही, परंतु ती खरंच एक खूप सुंदर आणि गोड मुलगी आहे आणि तुम्ही खरंच तुमच्यासारखं तिला खूप इंडिपेंडंट आणि स्ट्रॉंग बनवले. तर सिंधू मनात म्हणते की तुमच्या तोंडातून सावीची स्तुती ऐकून मला खरंच खूप आनंद वाटतो. एकटीने सावीला मोठे करण्यामध्ये मी कुठे कमी पडले नाही याचा मला आनंद वाटतो. तर राघव विचारतो की डॉक्टर कुठे हरवलात? तेव्हा राघव म्हणतो की प्लीज सावीचे बाबा कोण आहेत ते तरी सांगा, नाहीतर त्या दोघांची भेट घडून आणा आणि यासाठी माझी काहीतरी मदत जर लागली तर मी ती मदतसुद्धा करू शकतो, परंतु सावी आणि तिच्या बाबांची भेट घडून आणा. तेव्हा सिंधू मनात म्हणते की मी आता देवा यांना काय उत्तर देऊ, त्यामुळे या विषयावर नाही बोलले तर चांगले होईल, म्हणून सिंधू जायला निघते. तर राघव म्हणतो की प्लीज डॉक्टर थांबा, मला विनू विषयीसुद्धा तुमच्याबरोबर बोलायचे. राघव म्हणतो की विनू आणि सावी एकमेकांशी खूप असे घट्ट बांधले गेलेले आहेत आणि विनूने ठरवले आहे की तो ही रेस जर जिंकला तर त्याने माझ्याकडून प्रॉमिस घेतले की सावीला तिचा हक्क द्यावा लागेल. तर इकडे विनायक खूप प्रॅक्टिस करत असतो. तर सावी म्हणत असते की तू मैदानावर गेल्यानंतर असे इमॅजिन करायचे की तू ही रेस जिंकला म्हणून मनामध्ये तुझ्या आत्मविश्वास निर्माण होईल. तर विनू म्हणतो की हो, आणि काही झाले तरी ही रेस मला जिंकायचीच, कारण रेस जिंकल्यानंतर बाबा मला एक गिफ्ट देणार आणि ते म्हणजे तुझी जी काही इच्छा आहे ती पूर्ण करणार. तेव्हा सावी म्हणते की हो का, म्हणजे ते नक्की माझे बाबा होणार का? आणि ती लगेच विनायकला घट्ट अशी प्रेमाची मिठी मारते. तर राघव इकडे सिंधूला म्हणत असतो की सावीसाठी विनायक काही झाले तरी ही रेस जिंकणारच आणि मग मी दिलेलं प्रॉमिस त्याला म्हणजे मला पूर्ण करावेच लागेल, म्हणून मी तुम्हाला सांगतो की सावीच्या बाबांचे प्लीज नाव सांगा. तेव्हा सिंधू मनात म्हणत असते, विनायकच्या नावाखाली यांनासुद्धा सावीचे बाबा कोण आहेत हे जाणून घ्यायचे वाटते. राघव म्हणतो की प्लीज सिंधू, डॉक्टर सांगा की सावीचे बाबा कोण आहात, ते कळल्यानंतर मलासुद्धा काहीतरी करता येईल. तेव्हा सिंधू म्हणते की कोणत्या हक्काने तुम्ही आम्हाला हा प्रश्न विचारता? राघव म्हणतो की मला फक्त सावीच्या भल्यासाठी हे सर्व करायचे. तर सिंधू म्हणते की का, मी सावीची आई आहे आणि तिचं भलं आणि वाईट काय हे मला समजते. आणि सिंधू तेथून जायला निघते तर लगेच राघव तिचा हात धरतो आणि जोपर्यंत माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही तोपर्यंत तुझा हात मी सोडणार नाही, मग सांग सावीचे बाबा कोण आहे? तर सिंधू म्हणते की नाही, मी तुम्हाला हे सांगू शकत नाही. तर सिंधू राघवकडे बघत मनात म्हणत असते की तुमचा माझ्या प्रेमावर आणि आपल्यावर विश्वास राहिला का नाही हे समजते आणि खरं तर हे उत्तरं विचारण्यापेक्षा ती जाणून घ्यायला हवी समजून. राघव काही सिंधूचा हात सोडायला तयार नसतो आणि सत्य काय आहे ते अगोदर सांग, दुसऱ्याला जशा वेदना देत असते तशा स्वतःला जर झाल्या तर कशा होतात. तर सिंधू म्हणते की राघव, कधी कधी मला पश्चाताप होतो कारण मी तुमच्यासारख्या माणसावर प्रेम केले आणि खरंच वाईटसुद्धा वाटते. राघव सिंधूचा हात सोडतो आणि माझ्या आयुष्यातील तीच एक खूप मोठी चूक होती असे तो सुद्धा म्हणतो. तेव्हा सिंधू म्हणते की मग का माझ्या आयुष्यात आला? तर राघव म्हणतो की मी नाही, तू आली. राघव म्हणतो की आत्ता कुठेतरी मी तुला सोडून जगायला सुरुवात केली होती. सिंधू म्हणते की मी तुमच्या आणि मधुताईंच्या मुलासाठी येथे परत आले, तुमच्या सांगण्यावरून नाही. राघव म्हणतो की तीच तर चूक झाली. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही मला घेण्यासाठी आला होतात आणि चूक तर आता सुधारली मधुताईंबरोबर लग्न करून. राघव म्हणतो की सावीच्या आनंदासाठी मी तुला विचारतो की सावीचे बाबा कोण आहेत. तर सिंधू म्हणते की तुम्हाला सांगणे मला गरजेचे वाटत नाही, कारण तिच्या आनंदासाठीच मी हे सत्य लपून ठेवले आणि एकदा विनूची रेस झाल्यानंतर आम्ही दोघीसुद्धा इथून कायमच्या निघून जाणार आहोत. त्यानंतर इकडे ऋतुजा आणि रेश्मा मंगेशची वाटच बघत असतात.
मंगेश येतो आणि मंगेश म्हणतो की सिंधू घरात आहे का? तर ऋतुजा म्हणते की अहो तुम्हाला सिंधूचं काय करायचं, आम्ही तुम्हाला बोलावेत ना, आणि या बसा म्हणून त्या मंगेशच्या खूप पुढे पुढे करत असतात आणि त्याला पाणी पिण्यासाठी देतात. तर मंगेश आपला घाम पुसण्यासाठी खिशातून रुमाल काढतो आणि तो पुसल्यानंतर टेबलवर ठेवतो. तेव्हा मंगेश विचारतो की काही काम होते का? ऋतुजा म्हणते की अर्धे काम तर झालेच आणि तुमच्याबरोबर बोलल्यानंतर काम तर पूर्ण होईलच. तर मंगेश त्यांच्याकडे बघू लागतो. तेव्हा मंगेशला तू कुठे राहतो, काय करतो अनेक प्रश्न विचारू लागतात. तर मंगेश म्हणतो की तुम्हाला सिंधूला माहिती आहे का मी इथे आलो? तेव्हा मंगेश उठतो. तर रेश्मा म्हणते की आओ तुम्ही उठले कशाला, बसा खाली. आणि तेवढ्यात सिंधू येते. तर सिंधू मंगेशला विचारते की मंगेश तू इथे का आला? तर मंगेश सांगतो की यांनी बोलावले. तर रेश्मा म्हणते की अगं आम्हीच त्यांना बोलावले. तर सिंधू म्हणते की कशाला? तर ऋतुजा म्हणत असते की तू आम्हाला सांगत नाही की सावीचा बाबा कोण आहे, आम्ही याच्याकडून जाणून घेण्यासाठी त्याला बोलावले. तर सिंधू म्हणते की तो माझा खाजगी प्रश्न आहे, तुम्ही का मध्ये मध्ये डोकावण्याचा प्रयत्न करतात, कोणत्या हक्काने तुम्ही या प्रश्न आम्हाला विचारत असतात, काय करायचे तुम्हाला हे सर्व जाणून, मी आता या घरामध्ये नाही राहत. तेव्हा ऋतुजा म्हणत असते की पण राहते तर याच घरामध्ये ना, मग आम्ही ते जाणून घेणारच. तर सिंधू ही खूप चिडते आणि यापुढे जर सावीच्या वडिलांचा म्हणजे बाबांचा नाव जरी काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्याबद्दल कोणी काही विचारले तर मग माझ्या इतके वाईट कोणी नसेल, असे सिंधू सक्त ताकीद त्यांना देते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऋतुजा आणि रेश्माचे बोलणे सिंधू ऐकते आणि सावीची DNA taste करायची असे सिंधूला समजते. तेव्हा DNA टेस्टचे रिपोर्ट आल्यानंतर काकू ही राघवला ते रिपोर्ट दाखवत असते आणि सिंधूला तर धक्का बसलेला असतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.